जुबाई जितका चालून आलो
मंडळी नमस्कार. आता आज बुधवार आणि सकाळी एक किल्ला आम्ही केला आहे, तर दुसरा हा किल्ला आहे असावा. आणि माझ्यासोबत तेच नेहमीचेच दिग्गज मागं डॉक्टर आहेत, त्यांच्या पुढं प्राचार्य गायकवाड सर आहेत आणि आमचा जो गाईड आहे, ह्यावेळेस आता गाईड नाही घेतला आम्ही, जो आमचा वाटडा आहे किंवा आमचा यातला बाप माणूस आहे तो सुभाष पुढं चालला आहे. सगळ्यात चुकलं तरी आता त्याच्या सोबत जावंच लागणार आहे. आणि
तेवढ्यात किल्ला तर चढून गेला.
सुभाष, आता आपण कोणत्या किल्ल्यावर जाणार आहे?
असावा किल्ला चाललेलो आहे.
हां
असावा वैतरणा नदीचे जे तीन किल्ले आहेत, तिन्ही पारेकरी, असावा, काळदुर्ग आणि तांदूळनगर, तांदूळवाडी, त्याच्यातल्या पहिल्या किल्ल्यावर चाललेलो आहे, असावा किल्ल्यावर.
हां हां हां. आणि जसं की आपण पुस्तकात वाचलं का खालपासूनच गर्द जंगल आहे, ह्याची प्रचिती येते. तर आपण जाणार आहोत, सगळं समजून घेणार आहोत. सुभाष जोरदारपणे निघालेला आहे. माझ्या मागं गायकवाड सर आणि डॉक्टर आहेत. तर डॉक्टरसुद्धा आणि नेहमीप्रमाणे एक कुत्ता भी हमारे साथ आहे.
तुम्ही डोक्याला बांधा एक
आमच्याबरोबर एक कुत्ता पण आलेला आहे.
हे काय याचाच तो उपयोग आहे ना. नाही बरोबर आहे, गुड
जाणून घेऊया पुढे गेल्यावर काय काय किल्ल्यावरती आहे.
मंडळी नमस्कार. आज आपण पालघर जिल्ह्यातील बोईसर मार्गावर एक सुंदर दुर्ग आहे तो पाहणार आहोत. या दुर्गाचं नाव आहे असावागड. हा गड सूर्या नदीच्या आणि पुढे वैतरणा नदीच्या पश्चिमेला दक्षिणोत्तर पसरलेल्या डोंगर रांगेवर उभा आहे. समुद्रसपाटीपासून तीनशे पंचवीस मीटर उंचीवर हा गड आहे. गडाच्या मार्गावर पायथ्यापासून ते थेट माथ्यापर्यंत गर्द झाडे आहेत. असावा गडावरील कातळ कोरीव पायऱ्या तसेच काळ्या पाषाणात खोदलेली प्रचंड मोठी पाण्याची टाकी असे जे काही मोजकेच दुर्ग अवशेष शिल्लक आहेत. असावा किल्ल्यावर भेट देण्यासाठी आपल्याला मुंबई अहमदाबाद मार्गावरील मनोर चारोटी दरम्यान लागणाऱ्या चिल्हार फाट्यावर प्रथम पोहोचावं लागतं. चिल्हार फाट्यावर आपण बोईसरकडे जाताना वरगंडा गावात जाऊन गावातून डांबरी सडकेच्या डाव्या हातास गड पायथ्याच्या बारीपाडा गावाकडे मातीच्या कच्च्या रस्त्याने जावं. आपण दहा मिनिटात बारीपाडा गावात पोहोचतो. बारीपाडा गावाच्या मागे आपल्याला जे सर्वोच्च शिखर दिसते तो असावा गड होय. बारीपाडा गावातून आपण आलेल्या कच्च्या मार्गाने थोडे मागे जाऊन कालव्याकडे जाऊन कालव्यावर जागोजागी छोटे सिमेंटचे पूल कालवा ओलांडण्यासाठी बांधलेले असून त्यावर ऑइल पेंटने नंबरही दिले आहेत. त्यातील वीस ऑब्लिक दोनशे पंचावन्न नंबरचा पूल ओलांडून जी पायवाट वर जाते त्यातील वीस ऑब्लिक दोनशे पंचावन्न नंबरचा पूल ओलांडून जी पायवाट वर जाते ती आपल्याला गडाकडे घेऊन जाते. आपण या पायवाटेने एक चढ चढून गेल्यावर आपल्या उजव्या हातास एक टेकडी लागते. तेथून आपण सरळ पंधरा ते वीस मिनिटं चालल्यावर पहिल्या टेकडीला खेटून उभी असलेली दुसरी टेकडी लागते.
आपण या दोन टेकड्यांमधील खिंड पार न करता दुसरी टेकडी उजव्या हातास ठेवत आणखी थोडी वाटचाल केल्यावर दोन्ही टेकड्यांच्या शेजारून जाणाऱ्या पायवाटेच्या आसपास बऱ्यापैकी जंगल आहे. तसेच या वाटेवर फारसा चढ नसल्याने अगदी रमत गमत असावा किल्ल्याच्या डोंगर व त्याच्या शेजारील पश्चिमेकडील खिंडीत आपण येऊन पोहोचतो. येथून समोर पाहताच असावा किल्ल्याची तटबंदी आपल्याला दिसते. गडमाथ्यावर दोन कातळकोरीव पाण्याचे कोरडे हौद असून त्यांच्या शेजारीच गडाच्या पूर्व बाजूस एक प्रचंड मोठा कोरडा कातळ कोरीव खोल हौद आपले लक्ष वेधून घेतो. पूर्व बाजूने घडीव काळ्या पाषाणात बांधलेल्या हौदात उतरण्यासाठी पंचवीस ते तीस पायऱ्यांचा जिना बांधलेला आहे. या जिन्याच्या वाटेने आपण हौदात उतरल्यावर हौदाच्या बांधणीचे वैशिष्ट्ये आपल्या लक्षात येते. असावा किल्ल्यावरील बांधकाम आपल्याला इतर किल्ल्यांपेक्षा वेगळे वाटते. असावा गडाच्या पूर्व बाजूच्या द्वारांचे इतिहास काळातील चित्र सहजपणे म्हणून आपण ते रेखाटू शकतो. गडाच्या पूर्व बाजूस थोड्या खालच्या अंगास कातळकडेमध्ये प्रचंड मोठी अशी एक नैसर्गिक गुहा आहे. ही स्थानिक वाटाड्यांसोबत असल्यास ती पटकन पाहून माघारी परतता येते. आता आपण असावा गडाची माहिती पाहूयात. या गडाची निर्मिती आठव्या शतकात झाली असणार असं आपण निश्चितपणे सांगू शकतो. पुढे हा गड महिकावती अर्थात माहीमच्या बिंबराजाच्या अखत्यारीत होता. पुढे या गडावर गुजरातच्या सुलतानाची सत्ता आली. शिवकाळात हा गड पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. पुढे याचा ताबा सोळाशे त्र्याऐंशीमध्ये संभाजीराजांच्या कारकिर्दीत मराठ्यांकडे आला, पण पोर्तुगीजांनी लवकरच हा गड परत जिंकून घेतला. पुढे वसईच्या मोहिमेत चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली हा गड परत मराठ्यांनी जिंकून घेतला. शेवटी अठराशे अठरामध्ये असावा गडाचा ताबा इंग्रजांकडे गेला. तर अशा पद्धतीने असावा गड अगदी सिंपल, साधा आणि सरळ आहे. या ठिकाणी पोहोचायचं म्हटलं तर तुम्हाला गाईडला घेऊन जावंच लागेल, कारण गर्द जंगलातून तुम्हाला या किल्ल्यावर जावं लागतं.
दोन दिवसानंतर पहिल्यांदा असं घडतं का आज आम्ही गाईड घेतलेलं नाही. आता पावणे एकला साधारण सुरुवात केली गड चढायला आणि आता चाललेलो आहे सगळे. बघूयात कसं जातोय, काय जातोय. हा गाईड मिळाला नाही आज, नाही तर मग गाईड घेतला असता. नवीन असेल तर गाईड घेतलाच पाहिजे, कारण गाईड प्रॉपर रस्त्याने नेतो आणि तुम्हाला पुन्हा सोडतो. बघूयात आता काय. खालच्या ज्या ठिकाणी आम्ही गाडी लावली त्या दादानी सांगितलं आहे तुम्ही जावा, सोपा किल्ला आहे. बघूयात आता काय. ऊन पण कडक आहे, जंगल वाट आहे. किल्ल्यावरती बऱ्याच गोष्टी पाहणार आहे.
एकदम गर्द जंगल आहे आणि पाऊल वाट छोटीशी. चाललोय आता जंगलाच्या पायथ्याशी आहोत. बघूयात पुढं काय कसा रस्ता जातोय. दुपारचे एक वाजले असल्यामुळं कडक ऊन आहे, पण उन्हाची तीव्रता ह्या ध झाडांमुळे एवढी काही जाणवत नाही, थंडावा आहे, त्याच्यामुळं उष्णता बऱ्यापैकी. हा चोडा आपण माग पार केला ना? हा हा इकडचा ते का दोन्ही एकत्र येतात वाटते.
नजर नाही. किती हा खडतर प्रवास खरं तर इतकं सोपं आहे का वाटतं तेवढं ते.
कोणता शब्द ऐकला ना तर बाकीचे म्हणजे बाकीचे शब्द असे विरून जातात. एक नवा उत्साह येतो. सकाळी म्हटलं बाबा खाली विचारलं जाऊन का सरांना, पण तो अजून तुम्हाला तो एकटा राखडलेच्या आणि सगळ्या शेवटी लागलेला तो ढग त्याच्या पोटात किती पण किती कुटुंब देऊ शकतो तुम्ही. खूप मुळा मुळा सुटली बघा.
दोस्त हो, जय श्रीराम. सध्या आपण पालघर तालुक्यातील पालघर जिल्ह्यातीलच असावा या किल्ल्यावरती आहोत आणि या ठिकाणी बारीपाडा किंवा करविले या गावातून असावा या किल्ल्यासाठी येण्यासाठी सुरुवातीला काही काळ जो आहे ती जंगल वाट आपल्याला पार करावी लागते. गडाच्या साधारणपणे ज्या ठिकाणी खडकाचा मार्ग तयार होतो तर त्या ठिकाणी दोन अशा पद्धतीचे नैसर्गिक गुहा खोदलेल्या आहेत. तर त्यातल्या दुसऱ्या नंबरच्या गुहेमध्ये जी प्रशस्त गुहा आहे तर त्या गुहेमध्ये आजही आपल्याला पाणी पाहता येतं. तर ते सगळं पाहून आपण गडाचा साधारणपणे पश्चिमेकडे तोंड केल्यानंतर डाव्या हाताने चालायला सुरुवात केली का या ठिकाणी एक भग्न अशा पद्धतीत हनुमानाची मूर्ती आपल्याला पाहता आली. त्या ठिकाणाहून थोडंसं पुढे गेलो तर आपल्याला एका तटबंदीचे अवशेष त्या ठिकाणी दिसले. गडाच्या माथ्यावरती एका टाकीमध्ये सापडलेल्या ज्या तोफा होत्या त्या ठिकाणी त्यांनी छानपैकी लावून ठेवलेलं पाहायला आलं. त्यानंतर या गडाचं वैशिष्ट्य असणारा एक जो तलाव आहे तो खरं तर बांधीव तलाव आहे, ज्याच्यातून खडकावरून ओघळत आलेलं पावसाचं जे पाणी आहे त्याला तीनही बाजूनी भिंत घालून प्रशस्त अशा पद्धतीचा तलाव बनवण्यात आला आहे. हे या गडाचं वैशिष्ट्य त्या ठिकाणी आपल्याला पाहता आलं. त्यानंतर साधारणपणे पुन्हा एकदा गडमाथ्याकडे आलो, एक ते दोन ठिकाणी पाण्याचे थोडे टाके दिसले. त्यानंतर आपण आता येऊन पोहोचलोय ते महादरवाजामध्ये. गडाचा मुख्य दरवाजा सध्या आपल्याला भग्नावस्थेत पाहायला मिळतोय. खरं तर याचं जरी पडझड झालेली असली तरी पुढे येऊन पाहिल्यानंतर या ठिकाणी जेव्हा दरवाजा व्यवस्थितरित्या असेल त्या ठिकाणी देवडे असण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यानंतर मात्र पुढे साधारणपणे मध्यम आकाराचा हा गड फिरण्यासाठी साधारणपणे दीड ते दोन तासाचा कालावधी पुरेसा होतो. साधारणपणे कोणत्याही स्थानिक मार्गदर्शकाला सोबत घेऊन आपण गडमाथ्यावरती येऊ शकतो आणि एका सुंदर किल्ल्याचं वैशिष्ट्यपूर्ण अशा पद्धतीचा तलाव पाहिल्याचं आणि हा सगळा एकूणच आपला जो शिवपूर्व जो काल होता त्या काळामध्ये या गडाची एकूणच स्थापना झाली असावी. त्यानंतर माहीमचा जो बिंबराजा होता त्याच्या आधिपत्याखाली हा गड असावा. शिवपूर्व काळामध्ये खरं तर या ठिकाणी पोर्तुगीजांची सत्ता होती. महाराजांनी नाही तर संभाजी महाराजांनी या ठिकाणी पोर्तुगीजांचा पराभव करून काही काळ गडावरती वर्चस्व राखलं होतं, परंतु हा किल्ला नंतर पुन्हा पोर्तुगीजांच्या ताब्यात गेला आणि साधारणपणे पुन्हा मराठेशाहीच्या काळामध्ये चिमाजी आप्पांच्या नेतृत्वाखाली या किल्ल्यावरती पुन्हा मराठ्यांनी वर्चस्व प्राप्त केलं. ते साधारणपणे अठराशे अठरा सालापर्यंत जोपर्यंत मराठीशाही अबाधित होती तोपर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. कालांतराने हा मराठ्यांच्या पराभवानंतर इंग्रजांकडे गेला आणि हा सुंदर किल्ला पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. धन्यवाद.